बरेचदा काय होतं की एखादी भाजी आपण त्याच त्याच पद्धतीने केली की ती भाजी पण आपल्याला वारंवार खायला नको वाटते. मग तीच भाजी आपण वेगवेगळ्या पद्धतीने कशी करायची याचे पर्याय शोधत असतो. तर आज आपण करणार आहोत भरलेली तोंडलीची भाजी. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत भरलेल्या तोंडलीची भाजी. यापूर्वी पण आपण तोंडल्यांची भाजीची रेसिपी केलेली आहे आणि तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. तर आज आपण भरलेल्या तोंडलीची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी आपण कुठल्याच प्रकारचे खडे मसालेसुद्धा वापरणार नाही. अगदी जे आपले घरामध्ये मसाले वा असतात, साधे मसाले, तेच आपण वापरून करणार आहोत. पण ती भाजी खूप छान होते. रेसिपी पूर्ण बघा. पण रेसिपी बघताना जर तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी इथे मसाला तोंडली किंवा भरली तोंडली करण्यासाठी मी पाव किलो तोंडली घेतलेली आहे आणि ती धुवून आपल्याला चिरून घ्यायची आहे. या प्रकारे याचे आपले दोन्ही टोकं काढायचे आहेत आणि मधोमध असे दोन भाग करायचे आहेत. आता इथे सगळ्या तोंडल्या छान चिरून झालेल्या आहेत. नंतर वाटणाला काय लागतं ते बघूया. इथे थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या, थोडीशी हिरवीगार कोथिंबीर, एक चमचा सुकं खोबरं आणि एक चमचा तीळ घेतलेले आहे. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि जे आपण मसाले घेतलेले आहे ते एक एक करून यामध्ये टाकायचे आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला सोनेरी रंगाचे होतपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता इथे हे मसाले भाजून झालेले आहे, गॅस बंद करायचा आहे आणि मसाले गार करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे टाकायचं आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. बरेचदा काय होतं की अगदी थोडंसं मसाले असेल तर ते मिक्सरमध्ये पण बारीक होत नाही, म्हणून पाणी आपल्याला यामध्ये टाकावं लागतं. तर आता हे मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की वाटण छान वाटून झालेलं आहे, त्याला रंग पण सुरेख आलेला आहे. आता हे वाटण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत. तर मी इथे छोट्या चमचाने दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकते आहे. कांदा लसूण मसाला घातल्याने भाजीला चव खूप छान येते. आणि एक चमचा धनेजिरे पावडर, आपल्या चवीनुसार साधं लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ आणि आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता आपला मसाला तयार झालेला आहे. थोडं पातळ झालेलं आहे कारण खूप कमी मसाला मिक्सरमध्ये बारीक झाला नव्हता, म्हणून थोडं पाणी जास्त टाकण्यात आलेलं आहे. तो मसाला जो आपण तयार करून घेतलेला आहे तो आता आपल्याला तोंडलीमध्ये भरून घ्यायचा आहे. जसं आपण वांग्यांमध्ये किंवा भेंडीमध्ये मसाला भरतो तसा अगदी भरून घ्यायचा आहे.
थोडा पातळ झाला तरी पण तो आपल्याला सहजपणे भरता येतो. त्या पद्धतीने आपल्याला सगळ्या तोंडलीमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्तच घाई असेल तर हा मसाला तोंडलीमध्ये न भरता भाजी करताना डायरेक्ट हा मसाला तुम्ही टाकू शकता. आता इथे तोंडलीमध्ये मसाला भरून झालेला आहे आणि काही मसाला थोडासा उरलेला आहे. आणि इथे मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला भाजीला लागेल तेवढं तेल टाकायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे, कारण बरेचदा कमेंट असतात की तुम्ही भाजीला तेल भरपूर वापरता, पण आता आम्हाला सवय झालेली आहे, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तेल वापरायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला टाकायची आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये हिंग. आणि आता यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा टाकायचा आहे मध्यम आकाराचा. कांदा पण छान तेलावरती सोनेरी परतून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी एक चमचा साधं बेसन घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे. आणि हे छान आपल्याला कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. बेसन टाकल्याने भाजीला दाटसरपणा पण येतो आणि मस्त चवीला पण खूप छान लागते. आता बेसन बघा तुम्ही छान भाजून झालेलं आहे, तेलाला असा थोडासा फेस पण आलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला भरलेल्या तोंडल्या टाकायच्या आहे आणि तोंडल्या पूर्ण टाकून झाल्या की त्यामध्ये जो उरलेला मसाला होता तो पण टाकायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे सगळं तोंडल्या मिक्स करून झालं की याच्यावरती झाकण झाकून मध्यम गॅसवरती चार ते पाच मिनिटांसाठी आपल्याला वाफेवरतीच त्या होऊ द्यायच्या आहेत. चार ते पाच मिनिट झाल्यानंतर आपण झाकण उघडून बघूया की तेलामध्येच मस्त तोंडल्या अशा होत आहे आणि त्याला तेल पण छान सुटलेलं आहे. आता त्यामध्ये जे वाटणाचं पाणी होतं ते टाकून द्यायचं आहे आणि परत एकदा भाजी मिक्स करून त्याच्यावरती झाकण झाकून आपल्याला चार ते पाच मिनिटांसाठी कमी गॅसवरती होऊ द्यायचं आहे. पुन्हा आपण चार ते पाच मिनिटांनंतर झाकण उघडून बघूया. तुम्ही इथे बघू शकता की मस्त ग्रेव्हीमध्येच तोंडली होते आहे आणि त्याला मस्त असं तेल पण सुटलेलं आहे. पण इथे अजून आपल्या तोंडल्या शिजलेल्या नाही, अगदी थोड्याच तोंडल्या शिजलेल्या आहे. त्यामुळे आपल्याला इथे गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्याने भाजी लवकर पण शिजते आणि भाजीला रंग पण सुरेख येतो आणि तर्री पण येते. तर इथे आपल्याला पाण्याचं प्रमाण थोडं जास्त टाकायचं आहे, कारण भरलेली तोंडली शिजायला जरा वेळ लागते आणि आपल्याला ग्रेव्ही पण करायची आहे.
तर आता पाणी टाकून झाल्यानंतर मिक्स करायचं आहे आणि याच्यावरती झाकण झाकायचं आहे. मग आपल्याला कमी गॅसवरती सगळ्या तोंडल्या शिजेपर्यंत ही भाजी होऊ द्यायची आहे आणि शिजत असताना एक दोन वेळा मध्ये मध्ये आपल्याला हे उघडून बघायचं आहे. आणि इथे आता आपल्याला थोड्या वेळाने झाकण उघडून बघायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता भाजीला मस्त अशी दाटसर ग्रेव्ही आलेली आहे, रंग पण सुरेख आलेला आहे आणि ग्रेव्ही पण छान झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे तोंडल्या पण छान शिजलेल्या आहे. ही भाजी शिजवून घ्यायला मला इथे दहा ते पंधरा मिनिट लागलेले आहे. आणि आता ही भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता शेवटी यामध्ये टाकायचा आहे अर्धा चमचा काळा मसाला. तुमच्या घरामध्ये जो काळा मसाला असेल तुम्ही यामध्ये टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण काळ्या मसाल्याने भाजीला रंग आणि चव खूप छान येते. नंतर यामध्ये टाकायची आहे बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर. अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीने कुठलेही खडे मसाले न वापरता दाटसर ग्रेव्हीची चमचमीत आणि तर्रीदार अशी भरल्या तोंडलीची भाजी आज आपण केलेली आहे. मला खात्री आहे की तुम्हाला आजची ही भाजी नक्कीच आवडली असेल. तुम्ही या पद्धतीने कधी केली नसेल तर नक्की एकदा ट्राय करा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.